अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी असणारे राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे हिच्या आत्महत्या प्रकरणात रोज नवनवीन आणि हदरवून टाकणारे खुलासे होत आहेत वैष्णवी हगवणे हिच्या आत्महत्या प्रकरणात तिचे वडील आनंद कसपटे यांनी तक्रार दाखल केली आणि या आठ पाणी एफ आय मध्ये अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या ज्यात तुम्हा आम्हाला हादरवून टाकतील नेमकं एफ आय आरमध्ये मध्ये काय म्हटलंय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ वैष्णवीच्या वडिलांनी दाखल केलेल्या एफ आय आरनुसार वैष्णवी आणि शशाक यांचं चोवीस एप्रिल दोन हजार तेवीस हगवणे कुटुंबियांच्या मागणी मागणीनुसार आणि लेकीच्या आनंदासाठी कसपटे यांनी तोळे सोनं महागडी गाडी चांदीची भांडी आणि सनीज लग्न लावून दिलं अगदी शाही पद्धतीनं हे लग्न झालं पण लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी साध्या कारणावरून हगवणे कुटुंब वाद घालून सोबत भांडण करायला लागलं तेव्हा कसपट्यांनी जावई आणि मुलगी समजावून सांगून वेळ मारून नेली पण असं एकदा नाही घडलं लग्न झाल्यानंतर साधारण चार पाच महिन्यांनी शशांक आणि त्याची आई लता हगवणे यांनी चांदीची भांडी मागितली पण ती दिली नाही म्हणून त्याचा राग मनात धरून वैष्णवीला घालून पडून बोलून त्याच्या चारित्र्यावरती संशय घेतला गेला वैष्णवीला तिची सासू लता आणि ननंद करिश्मा हगवणे आणि सासरे राजेंद्र हगवणे तसंच दिल सुशील हगवणे यांनी शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली यातच ऑगस्ट दोन हजार मध्ये वैष्णवी गरोदर राहिली तिनं ही आनंदाची बातमी तिच्या पतीला म्हणजे शशांकला सांगितली पण त्याने तिच्या चारित्र्यावरती संशय घेऊन हे बाळ माझं नाही दुसऱ्या शशांक आणि लोकांनी तिच्यासोबत भांडण करून तिला मारहाण केली होती आणि माझ्या हो नाहीतर मी तुला हाकलवून देईल असं म्हणून शशांकनं त्या गरोदर अवस्थेमध्येच तिला हाकलून माहेरी पाठवलं होतं हगवणे कुटुंबियांकडून मानसिक आणि शारीरिक त्रास सहन न झाल्यानं गरोदर अवस्थेतच सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी वैष्णवीनं या जाचाला कंटाळून रेड जेवणातून खाऊन स्वतःचा जीव संपवण्याचा प्रयत्न केला होता तेव्हा तात्काळ वैष्णवीला औंजच्या एम्स हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं तिथं साधारणत चार दिवस तिच्यावरती उपचार सुरू होते पण या दरम्यान सासरचं कुणीही अगदी नवर सुद्धा तिला भेटायला आला नाही साधं पाहायला देखील आला नाही असं तिच्या वडिलांनी म्हटलंय कसपटे यांच्या म्हणण्यानुसार एवढं होऊ नये साधारण पंधरा दिवसानंतर शशांक माझ्या राहत्या घरी आला त्यानं माझ्याकडे दोन कोटी रुपये जमीन खरेदी करण्यासाठी आम्हाला पाहिजे अशी मागणी केली त्यावेळी माझ्याकडे पैशांची कमतरता असल्यानं माझ्याकडे पैसे नाहीत तुम्ही बघा असं कसपटे यांनी म्हटलं त्यानंतर रागा शशांक यानं घरी जाऊन वैष्णवीला तुझ्या बापानं मला पैसे दिले नाही तुझ्या बापाला काही भीक मागितली का मी तुला काय फुकट पोचणार का तुझ्या बापाने मला पैसे दिले नाही तर मी तुझ्या अख्ख्या खानदानाचा काटा काढतो असं बोलून वैष्णवीकडे कसपटे कुटुंबियांना धमकी दिली एवढंच नाही पैसे देऊ शकत नाही याचा राग दमानात धरून वैष्णवीला मारहाण करून माहेरी आणून सोडलं वैष्णवीच्या सासरचे मंडळी किरकोळ कारणावरून तिला मारहाण करून तिला माहेरी पाठवायची यातच मार्च दोन हजार पंचवीस रोजी वैष्णवीची नणंद करिश्मा आणि सासू लता हगवणे यांनी वैष्णवीला मारहाण करून शिवया केला एवढंच नाही तिच्या तोंडावरती थुंकून मारहाण करत तिला गाडीतून वाकडला माहेर आणून सोडलं बरं गाडीतून घरी आणताना सुद्धा आणि नणन तिला गाडीमध्ये मारहाण करत होती इतका त्रास दिला की वैष्णवीनं वैतागून गाडीतून उडी मारून देईल असे धमकी पण दिली तेव्हा कुठं आणि ननंदनं तिला मारहाण बंद केली आता वैष्णवीने शशांकच्या लग्नामध्ये वारेमाप खर्च केल्यानंतरही वैष्णवीच्या चुलत भावाच्या लग्नात शशांकला पोशाख आणि अर्ध्या तोळ्याची अंगठी दिली होती पण त्यानं तो पोशाख इथेच फेकून दिला आणि निघून गेला मे रोजी वैष्णवी आणि शशांक मध्ये वाद झाला शशांकनं वैष्णवीच्या चुलत भावाला फोन केला आणि वैष्णवीशी भांडण झाले तिला घरी घेऊन जायला असं म्हणाला त्यानंतर वैष्णवीच्या त्या भावानं दोन तीन वेळा शशांकला फोन केले पण त्यानं काही फोन उचलला नाही त्यानंतर दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास शशांकनं पुन्हा फोन केला की वैष्णवीनी फाशी घेतलीये तुम्ही बावधनच्या चेलाराम हॉस्पिटलला या त्यावेळी वैष्णवीच्या माहेरचे चेलाराम हॉस्पिटल या ठिकाणी गेले तेव्हा वैष्णवी बेशुद्ध अवस्थेमध्ये बेडवर पडलेली होती कसपटे यांनी डॉक्टरांना भेटून वैष्णवीच्या तब्येतीबाबत विचारपूस केली तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की उपचार करण्यापूर्वीच वैष्णवीचा मृत्यू झालाय तिच्या शरीरावरती मारहाणीच्या खुणा होत्या वैष्णवीच्या दोन्ही हातांवरती दोन्ही मांडींवरती पायांवरती पाठीवरती अगदी डोक्यावरती जखमीच्या खुण्या होत्या कालाच्या हनुवटीवरती कसा तरी लालसर वन होता हे बघून कसपटेंनी शशांक आणि त्याचे वडील राजेंद्र हगवणे यांना वैष्णवीच्या अंगावरती जखमा कशाने विचारलं तेव्हा लाज नसल्यासारखं शशांक आणि राजेंद्र हगवणे यांनी तुला आधीच सांगितलं होतं आम्हाला पैसे पाहिजेत तुझ्या पोरीला आम्ही काय फुकट नांदवायची का ना म्हणून मारून टाकलं तुझ्या पोरीला हे ऐकून कसपटेंना धक्का बसला आनंदा कसपटे यांच्या म्हणण्यानुसार माझी मुलगी वैष्णवीला हुंड्यासाठी मानसिक शारीरिक छळ करून मृत्यूपूर्वी घानेरडी वागणूक दिली इच्छापूर्वक मारहाण करून तिचा संगनमताने खून केला असावा असा संशय देखील आनंद कसपटे यांनी व्यक्त केलाय आता या प्रकरणी पोलीस तपास करतायत सध्या वैष्णवीचा पती शशांक सासू लता न करिश्मा अटक केलेली आहे त्यांची कोठडी सासरा राजेंद्र हगवणे आणि दिर सुशील हगवणे हे पसार आहे या प्रकरणानं सगळ्यांनाच हातळून सोडलं पण ही सगळी घटना पाहिली तर आनंद कसपटेंनी यांनी आपल्या मुलीला जेव्हा पहिल्यांदा मारहाण झाली किंवा तिनं पहिल्यांदा जेव्हा आत्मचा प्रयत्न प्रयत्न केला सतत होणारा त्यांचा आणि त्यांच्या मुलीचा अपमान पाहता मारहाण पाहता वेळीच हगवणे कुटुंब्यांवरती कारवाई करायला हवी होती कदाचित वेळेत आनंद कस्पटेंनी मुलीचा संसार वाचवण्यापेक्षा मुलीला वाचवलं असतं तर वैष्णवी आज आपल्या सोबत असती महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका